नमस्कार मित्रांनो, आज महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं अपघाती दुःखद निधन झालं. प्रथमतः दादांना भावपूर्ण श्रद्धांजली. खरं तर आज बिग बॉसच्या घरामध्ये किंवा बिग बॉसच्या त्या एपिसोडमध्ये सुद्धा पाहण्यासारखं काहीच नव्हतं. आज मी एका बाजूला बिग बॉस सुरू होता आणि दुसऱ्या बाजूला लॅपटॉपवरती मस्तपैकी मॅच लावली होती. खरंच तसं काय बघण्यासारखं याच्यामध्ये काहीच नव्हतं. खूप आज करण्यासारखं बिग बॉसच्या घरातील सदस्यांना होतं, पण ते का लोक करत नाही असा मोठा प्रश्न सध्या उपस्थित होतोय. बिग बॉसचं घर म्हणजे काही सदस्यांना पिकनिक वाटते. आणि आता ना हे जी बिग बॉसची क्रिएटिव्ह टीम आहे, जे स्पर्धक निवडतात ना, ते आजचा भाग पाहून, एपिसोड पाहून अक्षरशः डोक्यावर हात मारत असतील की आम्ही कुठल्या लोकांना घेऊन आलोय, हे तर पिकनिकवालेच आहेत. बघा, गेल्या वेळी तुम्हाला रितेश भाऊंचाच बहुतेक पाचवा सीझन कदाचित असावा, मला आता नेमकं आठवत नाही. सगळ्या पिकनिकवाल्यांना बोलवलेलं बघा एकत्र, सगळं काही त्यांच्यासाठी साहित्य आणलेलं होतं. मग ती पिकनिकची बॅगपासून फ्रूटपासून तर सगळं साहित्य जे पिकनिकला आपण घेऊन जातो, चटईपासून सगळंच. तर तसं साहित्य कदाचित एक दोन आठवड्यामध्ये या बिग बॉसला या स्पर्धकांसाठी द्यावं लागणार आहे. एवढं लाईटली हा गेम या लोकांनी घेतलेला आहे. खरं तर आज बिग बॉसने खूप मोठा ट्विस्ट आणत चार सदस्यांना सेवक केलं होतं. आता हे जे चार सदस्य आहेत ते बिग बॉसच्या घरातील सगळी कामं ते करणार आहेत. बाकीचे जे चार सोडून बाकीचे जे सगळे बारा सदस्य आहेत ना, त्यांच्याकडे खूप छान संधी होती या सेवकांकडनं काम करून घेण्याची आणि आपल्यासारख्या ऑडियन्सला एंटरटेन करण्याची, परंतु कोणी काहीच केलं नाही. उलट जे सेवक झाले ना तेच काहीतरी एंटरटेन करण्याचा प्रयत्न करत होते. म्हणजे एवढे मंद कंटेस्टंट बिग बॉसच्या घरामध्ये आलेत ना, मी पहिल्यांदाच एवढे मंद कंटेस्टंट बघितले. एवढा सुंदर टास्क आहे, त्याच्यामध्ये खूप काही करण्याची आपल्याला दिसण्याची संधी मिळत होती, ती सगळ्यांनी सोडली. याच्यावरती रितेश भाऊने आवर्जून बोलायला पाहिजे. मित्रांनो खरं सांगतो, एवढा सुंदर बिग बॉसने ट्विस्ट आणत टास्क हा निर्माण केला होता, सेवक तयार केले होते आणि त्या सेवकांकडनं या लोकांना अजिबात कामं करून घेता आली नाही. म्हणजे मला खरं तर ना अपेक्षा होती ती म्हणजे विशालकडनं आणि ती रुचिता वगैरे या दोन लोकांकडनं अपेक्षा होती की ही दोन लोकं काहीतरी करतील या टास्कमध्ये. पण हा पण विशाल मस्तपैकी वरती जाऊन तंगड्या पसरून मस्तपैकी बसलाय. जाऊ दे, बाकी लोकं करत नाही, मी तरी का करायचं. बाकी लोकांकडनं तर मला खरंच आता अपेक्षा राहिलीच नाही. ते सगळेच्या सगळे पिकनिकसाठी आलेत असं एकंदरीत वाटतं. मित्रांनो आजच्या दिवसात आहे ना मी दोन सदस्यांचं कौतुक करेन. पहिलं कौतुक करेन ते म्हणजे रोशनचं. रोशन सेवक झाला होता आणि सेवकाला जी जी कामं करायची आहेत ती तो करत होता. आता त्याच्यासोबतच्या तीन सेवक सांगत होते की रोशन दादा तू काही करू नको, जेव्हा आपल्याला हे लोक सांगतील तेव्हा आपल्याला काम करायचं आहे. पण रोशन नाही, माझी ही ड्युटी मी करणार, कोणी सांगो अथवा न सांगो. त्याने सगळं जे सगळं किचन व्यवस्थित क्लीन केलं.
बेड व्यवस्थित लावले, बाथरूममध्ये सगळं तो जात होता, अजून काही जेवणाचं साहित्य घेऊन काहीतरी करत होता. त्याचा तो त्याने त्याला जे काही काम बिग बॉसने दिले ते अगदी निमूटपणे त्याने केलं. पण बाकीचे ज्यांना कामं द्यायचे आहेत ते ते एकदम शांत होते. सागर कारंडेने सेवकाला काय काम सांगावं? मला चष्मा घाल, हे काम आहे का? अरे सांगा ना तुम्ही माझ्यासाठी जेवण बनवा, माझ्यासाठी हे बनवा, माझा बेड ठीक करा, तुम्ही जाऊन काहीतरी अस्तव्यस्त करा, त्या लोकांकडनं काम करून घ्या. सागरकडे सपोज बाथरूमची ड्युटी आहे, त्यांनी सांगावं जा बाथरूम साफ कर, अजून कोणाकडे दुसरं काही काम असेल द्या त्यांना, करू द्या. अरे काहीतरी एंटरटेनमेंट करण्याचा प्रयत्न करा. जो तो आपल्या मस्तीत मस्तपैकी आहे. सेवकांना दिली ड्युटी त्यांच्या ते करतील, नाही तर झोपतील. पहिलं मी रोशनचं यासाठीच कौतुक केलं की त्याने मनापासून त्याला दिलेलं काम त्याने केलं. दुसरं मी तन्वीचं यासाठी कौतुक करेन की कोणीही बाकीचं जे मालक आहेत ते कोणीही काही काम सांगत नाही, मग मीच स्वतः काहीतरी एंटरटेन करते. मग झाडू कशी मारायची ते मला दाखवा. आयुषला तिने हात दाबायला सांगितले आणि आयुष पण तो हात दाबतोय. अरे तू मालक आहेस ना, डोक्यावर पडलास का तू? तू मालक आहेस, तू त्या तन्वीकडनं काम करून घ्यायचं, तू काय तिच्या हात दाबत बसलाय. त्यानंतर तन्वी त्या दीपालीला पण सोडत नाही, दीपालीकडनं पण हात दाबून घेते. एवढंच काय तर मला ते झुक झुक ज्या गाडी खेळायची आहे सगळे पाठी या आणि सगळे तिचे पाठी, म्हणजे किती मंद कंटेस्टंटचा भरणा आहे बिग बॉसच्या घरामध्ये. तुम्ही बघा, या लोकांनी काहीतरी करायला पाहिजे. तुम्ही हे काम माझ्यासाठी करा, तुम्ही ते काम माझ्यासाठी करा, कोणी काही म्हणजे कोणाला काही पडलेलेच नाहीये. याच्यावरती नक्की रितेश भाऊने आहे ना बोलायला पाहिजे. मगाशी मी सांगितलं ना मित्रांनो की खूप छान असा टास्क दिला होता या सेवकांचा, पण बाकीच्यांना म्हणजे त्याचा काहीच वापर करता आला नाही. म्हणजे आता ओमकार सारखा जो कंटेस्टंट आहे त्याला दिसायचं आहे, त्याने काहीतरी टास्क करून घेतला असता त्यांच्याकडनं, अजून इतर सदस्य होते त्याने काहीतरी करून घेतलं असतं, पण नाही, जो तो आपल्या गुंग आपल्याच मस्तीत रमलेला आहे, आपल्याच पिकनिकमध्ये रमलेला आहे. अनुश्रीने मग काय, रोशनदादाचं काम झालं, त्याने भरपूर काम केलं, आता आपली बारी आहे, आपण मस्तपैकी ताणून द्यायची, आणि अनुश्री झोपली. असं पण आपल्याला काही कामच नाही, हे लोक आपल्याला कामच देत नाही, मस्तपैकी आम्ही झोपतो. त्यानंतर आयुषाला, आयुष सांगून सांगून थकला की बाई उठ, आयुष हात लावू शकत नाही म्हणून एक विटनेस म्हणून सोनालीला घेऊन आला की बाई मी हात लावत नाहीये, तू बघ, नाही हे सगळं माझ्यावरती शेकायचं. म्हणजे कॅप्टन सेवकाला सांगतोय, कॅप्टन हा का दुसरा सदस्य पण आहे, कॅप्टन सेवकाला सांगतोय की बाई उठा तुम्ही, झोपायचं नाही. म्हणजे तुम्ही बघा हा बिग बॉस कुठे नेऊन ठेवला या कंटेस्टंटने.
तर असा हा टास्क, या टास्कचा अक्षरशः बट्ट्याबोळ इतर सदस्यांनी लावला. तर ठीक आहे, पण अजून एक मित्रांनो आजच्या दिवसाची गोष्ट मी तुम्हाला सांगतो, म्हणजे आजच्या दिवसाची नाही, हे बिग बॉस सीझन जेव्हापासून सुरू झालंय ना तेव्हापासून त्या तन्वीचा ड्रेस सेन्स एका बाजूला आणि बिग बॉसचं घर एका बाजूला. बाईनी कुठून कुठून काय काय ड्रेस ती घेऊन आली, म्हणजे रोज वेगळ्या ढंगात तन्वी बसलेली असते. आणि आता असं झालंय ना की तन्वी एका बाजूला झाली, वेगवेगळे रोज ड्रेस बदलत असते किंवा वेगळ्या रूपामध्ये ती दिसत असते. दुसऱ्या बाजूला आता रुचिता सुद्धा एका बाजूला नवनवीन ड्रेस, नवनवीन ज्वेलरी घेऊन येताना दिसते. आणि आज विशाल कोटियन जो टोळी टीमचा सदस्य आणि काय म्हणा आपण म्होरक्या आहे, तो म्होरक्या चक्क त्या रुचिताची तारीफ करताना दिसत होता. आता टोळी टीमचा मुद्दा निघालायच तर आता इथे सांगूनच टाकतो की टोळी टीमला जवळपास सागर आणि दीपाली जाऊन मिळालेत असं एकंदरीत पाहायला मिळते. आणि आज ऑफिशियली अनाउन्समेंट कदाचित सागरकडनं ती झाली असावी की तुम्ही चारच सदस्य नाही तर आता आठ सदस्य असणार आहेत. ऑफिशियली सागर आणि दीपाली त्या लोकांना जॉईंट झाली. पण त्यानंतरचं जे विशालचं स्टेटमेंट होतं ना, हे लोक गेल्यानंतर विशाल इथं स्पष्ट सांगताना दिसत होता की आपण फक्त चारच लोक असणार आहोत या टोळी टीमचे सदस्य, हे फक्त नंबरसाठी आपल्याला वापरायचं आहे. म्हणजे विशालची गेम तुम्ही इथे बघा, हे लोक फक्त जेव्हा त्यांना नंबर्सची गरज असेल, लोकांची गरज असेल तेवढ्यापुरतीच या बाकीच्या सदस्यांना ते वापरून घेतील. आणि विशालचं डोकं तेवढं आहे बरोबर. हे जे काही नवीन ॲड झालेले जे कोणी सदस्य असतील, मग सागर असतील, दीपाली असतील की त्यांच्यासोबत अजून जे कोणी येतील या ग्रुपमध्ये, त्यांना फक्त हे वापरून घेणार. आणि विशालचं तुम्हाला मी स्पष्ट सांगतो, विशालने ही जी काही टोळी तयार केली ना, ही त्याने मला असं वाटतं की स्वतःच्या फायद्यासाठीच तयार करून घेतली. याचं तुम्हाला उदाहरण आहे ना, थोड्या वेळाने मी तुम्हाला स्पष्ट करून सांगतो. तर यानंतर आज कॅप्टन्सीचा जो काही टास्क होता ना तो भारी होता, पण उद्या अजून त्याच्यामध्ये मजा येणार आहे. तर बघूया आजच्या दिवसामध्ये काय काय झालं. तर नमस्कार, मी राज भुसारा, तुम्ही पाहत आहात the filmy Gappa. तर मित्रांनो, काल आपण असं बघितलं की बिग बॉसने ऑफिशियली दोन टीम तयार केल्या आणि त्या दोन टीममधनं जे प्यादे आहेत ते प्यादे म्हणजे राजासारखे ते वागतात, परंतु ते बिग बॉसच्या घरामध्ये कोणाचे तरी प्यादे आहेत असे दोन दोन सदस्य काढायचे आहेत. तर टीम ए कडनं इकडे ओमकार आणि राकेशचं नाव घेतलं जातं, तर टीम बी कडनं इकडे विशाल आणि रुचिताचं नाव घेतलं जातं. आता हे जे चार कंटेस्टंट आहेत त्या सदस्यांच्या मध्ये आणि बिग बॉसच्या मध्ये हे कॅप्टन पदासाठी लायक नसणार आहे, परंतु बिग बॉस इथे ट्विस्ट आणतात आणि बिग बॉस एक दुसरी रूम ओपन करतात ज्याला चेकमेट रूम अशी असं नाव त्यांनी दिलेलं आहे. आणि याच्यामध्ये आता हे जे काही चार सदस्य आहेत ते वजीर होणार आहेत, त्यांना वजीर होण्याची संधी मिळणार आहे आणि ते हे चार कंटेस्टंट दुसऱ्या चार कंटेस्टंटला चेकमेट देत त्या लोकांना ते प्यादे बनवणार आहेत आणि कॅप्टन पदाच्या रेसमधनं ते लोक बाहेर जाणार आहेत. तर बिग बॉसने हा खूप छान ट्विस्ट आणला होता. आता हे जे काही चार कंटेस्टंट आहेत त्यांनी समोर ज्या त्यांच्या अपोजिट टीम आहे त्याच्यातील एक एक सदस्य निवडायचा आहे आणि आपण का निवडतोय त्याचं कारण सुद्धा द्यायचं आहे. तर पहिल्यांदा इथे विशाल, हा विशाल दिव्याला निवडतो की मला प्यादा म्हणून मला दिव्या वाटते आणि तिला मी या कॅप्टन पदाच्या रेसमधून बाहेर काढतो. मला अपेक्षित नव्हतं की विशाल दिव्याचं नाव घेईल, पण विशालने इथे एकदम बॉम्ब टाकला. विशालने बघितले की बाकीचे जे काही कंटेस्टंट आहेत ना, मग सागर असेल किंवा मग दीपाली असेल, हे आता आपल्याकडे येत चालले, परंतु ही जी काय म्हणा आपण दिव्या आणि तो ओमकार असे जे काही दोन तीन कंटेस्टंट आहेत ना ते सध्या त्या बापटच्या बाजूने आहेत, त्यामुळे दिव्यालाच आपण इथे प्यादा ठरवूया. ओमकारला ठरवलं असतं पण ओमकार विशालच्या बाजूनेच उभा होता, नाहीतर मला असं वाटतं की ओमकारला त्याने केलं असतं. तर इथे स्पष्टपणे विशाल सांगताना दिसतोय की दिव्या ही सध्या मला बापटची प्यादा वाटते. त्यानंतर ज्या पद्धतीने दिव्याने जे काही मोठ्या सुरामध्ये तिने सुरुवात केली की मग बापट माझा माझ्या भावासारखा आहे, तुम्हाला जर वाटत असेल प्यादा तर मी प्यादा आहे, पण माझा तो भाऊ आज पण आहे, उद्या पण आहे, परवा पण असेल आणि मी सरकार आज पण आहे, उद्या पण आहे आणि परवा सुद्धा असणार आहे. कोणाला काय समजायचं ते त्याने समजून घ्यावं. मित्रांनो, मला असं विशालचं थोडंसं म्हणणं पडतं, दिव्या आहे ना ही थोडीशी मला बापटच्या इन्फ्लुएन्स खाली दिसते. कदाचित त्यांचं एक स्ट्रॉंग बॉन्ड तयार झाला असेल, बहीण भावाचं जे काही नातं आहे त्याच्यामुळे कदाचित ते दिसत असेल, परंतु थोडाफार हा इन्फ्लुएन्स थोडासा दिसतो किंवा मग प्यादा असं सांगणार नाही, परंतु हा बापटच्या बाजूने ती नेहमीच उभी राहताना बोलताना दिसते, तशी ती दिसते. दिव्याचा असताना इंडिव्हिज्युअल गेम जास्त दिसला नाही, परंतु जेव्हा मुद्दे मांडण्याची गोष्ट येते ना तेव्हा दिव्या अगदी प्रकटपणे मुद्दे मांडते आणि स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न करते. दिव्याच्या वाट्याला असं जास्त काही आलेलं नाही आहे, त्यामुळे अजून तरी तिचा जास्त गेम खुलताना दिसत नाही. तर इथे विशालने दिव्याला चेकमेट केलं आणि तिला सेवक स्वतःचा प्यादा तयार केला तिने. त्यानंतर राकेशने अनुश्रीचं नाव घेतलं आणि ते मला तर वाटलेलंच होतं की राकेश हा अनुश्रीचंच नाव घेईल आणि काय म्हणा राकेश पण सांगत होता की मी हे ठरवून ठेवलेलं की मी अनुश्रीचंच नाव घेईन आणि ज्या पद्धतीने विशालच्या इन्फ्लुएन्स खाली ती खेळते हाच मुद्दा राकेश काढणार होता. बाकी काय राकेशलाही तसं बिग बॉसच्या घरामध्ये अजून सुद्धा जास्त काही दिसत नाही. कोणी टीमचे सदस्य वगैरे आणि त्यांच्यातच ती खेळताना दिसते आणि विशालची प्यादे असं म्हणून त्याने तो मुद्दा पुढे रेटला. तर इथे दुसरी कंटेस्टंट सेवक होते ती म्हणजे अनुश्री. त्यानंतर रुचिता म्हटलं कोणाचं नाव घेणार, रुचिता इथे पहिल्यांदा सांगत होती की मला दिव्याचं नाव घ्यायचं होतं, परंतु माझा मुद्दा विशाल तू घेतलास, मग आता नाव कोणाचं घेणार, नाव कोणाचं घेणार. नाव मला घ्यायचं नव्हतं तन्वीचं, मला तिला अजिबात फुटेज द्यायचं नव्हतं, परंतु आता मी तन्वीचंच नाव घेते. तन्वी मला याचा प्यादा दिसते, त्याचा प्यादा दिसते, म्हणजे आरबीचा प्यादा दिसते, ओमकारचा प्यादा दिसते, आयुषचा प्यादा दिसते, सगळ्याचा प्यादाच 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 दिसते मला. रुचिता म्हणते. मग तन्वी सांगते मी कोणाचाही आधा प्यादा कोणीच नाही, मी माझी इंडिव्हिज्युअल गेम खेळते. पण हा तन्वीचं एक असं स्पष्ट दिसतं की ती ना असं जास्त कोणाच्या इन्फ्लुएन्स खाली नाही आणि ती राहणार पण नाही. तन्वीचा जो काही स्वभाव पाहता ना, ती इंडिव्हिज्युअल गेम खेळणारी पोरगी आहे आणि कदाचित तसंच तिने खेळावं तर ती मस्तपैकी पुढेपर्यंत जाईल. इथे रुचिताने लगेच तन्वीचा मुद्दा काढला की विशालकडे बोलायला आली होती की बरं झालंस तू मला सेव्ह केलंस, हाच माझा गेम आहे. आता याच्यावरनं तन्वी आणि रुचितामध्ये चांगलंच वाचतं. तेव्हा विशाल सांगतो की बघा मी नाही सांगितलं, हा मी नाही सांगितलं, म्हणजे भांडणं लावून द्यायची, काडी लावून द्यायची आणि मग सांगत बसायचं मी नाही सांगितलं. एवढा घाबरट आहे हा विशाल. आणि विशालची एक गोष्ट तुम्हाला मी इथे पहिल्यांदा सांगतो की विशाल आहे ना, मगाशी मी तुम्हाला सांगितलं ना की ही जी विशालचा जो काही गेम आहे किंवा विशाल कशा पद्धतीने वागतो ते तुम्हाला इथे मी आता सांगतो. बघा, जेव्हा तन्वीने मुद्दा काढला की हे जे आहे हे कोणी रुचिताला सांगितलं की मी तुझ्याशी बोलले वगैरे, तर विशालने इथे एक स्पष्ट क्लिअर केलं की मीच तिथे होतो का. तन्वी बोलते मग अजून कोण होतं, बघ. विशाल बोलतो बघ आठव अजून कोण होतं. म्हणजे विशालने पूर्णपणे हा गेम आहे ना हा त्या रोशनवरती पलटी केला. म्हणजे रोशनने, मग तो इनडायरेक्टली सांगत होता की त्या रोशनने सांगितलं. म्हणजे विशाल आहे ना हा फक्त आणि फक्त स्वतःचाच विचार करतो, बाकी गेले तेल लावत. ती गँग पण गेली, काय ती टोळी पण गेली तेल लावत. आता तो बाकी सगळ्यांना सांगत होता ना हे फक्त नंबरसाठी वापरायचे. मला कधी कधी विशालवरतीच डाऊट येतो की विशाल या बाकी तीन सदस्यांना नंबरसाठीच वापरतो की काय, असा मोठा प्रश्न निर्माण होतो. सरळ त्याने आरोप लावला की मी हे सांगितलेलं नाही, हे रोशनने सांगितलं. जेव्हा ती तन्वी या रूममधून आली तेव्हा तिथे विशाल आणि रोशन पण बसला होता. तेव्हा तन्वीने तो मुद्दा काढला की thank you, तू मला सपोर्ट केलास, माझा हा गेमच आहे वगैरे, हे जे काही सगळं बोलणं आहे ना हे तेव्हा झालं होतं. आणि तेव्हा विशालने स्पष्ट तो मुद्दा काढला होता आणि राकेश आपला रोशन तिथे बाजूला बसला होता आणि उगाचच त्या विशालने रोशनचं तिथे नाव पुढे केलं. म्हणजे हा विशाल आहे ना हा कोणाचाच नाही आहे, हे तुम्ही इथे लक्षात ठेवा. त्यानंतर ओमकार आणि रोशनमध्ये जबरदस्त फाईट आपल्याला पाहायला मिळाली. ओमकार पहिल्यांदाच असा भडकलेला पाहायला मिळाला. तर ओमकार इथे स्पष्ट रोशनचं नाव घेऊन सांगतो की रोशन हा त्या टीमचा किंवा विशालचा प्यादा आहे. त्यानंतर मग रोशन पण भडकताना दिसतोय. रोशनचं एक मात्र मला इथं स्पष्ट जाणवतंय की रोशन आहे ना हा जरी त्या टोळी टीमचा सदस्य असला तरी तो त्यांचा प्यादा म्हणून अजिबात दिसत नाहीये.
त्याची इंडिव्हिज्युअल मतं आहेत. जरी त्या ग्रुपमध्ये उठत बसत जे काय असेल ते करतो, परंतु त्याचे स्वतःची मतं आहे ना तो अगदी व्यवस्थित ठामपणे मांडतो. तर या ठिकाणी मित्रांनो दिव्या, अनुश्री, तन्वी आणि रोशन असे कंटेस्टंट हे सेवक होतात आणि मग जे काही सेवक आहेत ते त्यांच्या कामाला लागतात. मुळात अजिबात ते कामच करत नव्हते. इथे अनुश्रीचा एक फार छान डायलॉग होता की या सुंदर मुलींना तुम्ही सेवक केलं, परंतु या सुंदर मुली आहेत ना असं पण घरामध्ये काहीच काम करत नव्हत्या. आता इथे दिव्या ही प्राजक्ता जे काही गाणं बोलते, बुम रहो बुम रहो श्याम रंग बुम रहो बुम रहो बुम रहो, त्याच्यावर ते फक्त नाचताना ती दिसली. म्हणजे मी मगाशी सांगितलं ना की हे जे काही मालक झालेले बाकीचे सोळा सोळापैकी बारा कंटेस्टंट हे जे काही मालक झाले होते आणि बाकीचे सेवक, यांच्याकडे खूप संधी होती, खूप म्हणजे खूप करण्यासारखं खूप होतं. आता तुमचे दोन ग्रुप पडलेलेच आहेत, तर अपोजिट ग्रुपच्या सदस्यांना तुम्ही कामं सांगा ना, नका तुमच्या टीमला सांग सांगू नका, पण अपोजिट टीमच्या सदस्यांना सांगा. मी विशाल आणि रुचित असं नाव घेतलं की या लोकांकडनं खरंच मला अपेक्षा होत्या, पण अजून एका सदस्याकडनं अपेक्षा होती, ती म्हणजे सोनाली राऊत. सोनाली राऊत ही नॉमिनेट आहे. तर हा जेव्हा टास्क आला की अशा प्रकारे सेवक आहे, तर सोनाली म्हटलं भरपूर काहीतरी करून घेईल, जा माझ्यासाठी चहा बनवा, जा माझ्यासाठी फ्रूट तयार करा, कापा, माझ्यासाठी हे बनवा, माझ्यासाठी ते बनवा. पण कोणाला काही पडली नाही. आणि हे लोक पण आरामात बिंदास होते. रोशन सोडला तर या पोरी अगदी बिंदास होत्या, कोणी काम सांगत नाही आणि आम्हीही करत नाही असं त्यांचं ते चालू होतं. इथे टोळी टीमचे सदस्य मग विशाल असेल किंवा मग रुचिता असेल, हे लोक रोशनला समजवताना दिसत होते की तुला जर काम सांगत असतील तरच तू काम कर, असं स्वतः करू नको, आणि तुला जर वाटत असेल हे काम करायचं तरच कर. पण रोशन बिचारा आहे ना, मला कोणी सांगो न सांगो, मला माझ्या मनाला जे काही पटतं ते मी करतो. आणि बिचाऱ्यांनी सगळी कामं केली, सगळेच्या सगळे. म्हणजे मला खूप वाईट वाटत होतं की रोशन ते सगळे किचन वगैरे साफ करत होत्या आणि या पोरी मस्तपैकी मजा करत होत्या बाहेर. कोणी असं हे नाही की तो रोशन बिचारा ते सगळं करतोय आपण जाऊन मदत करावी, कोणी नाही. त्यांचा त्यांचं आपापला जो काही बिग बॉस जसं खेळतात पिकनिकचा तसे सगळेजण खेळताना दिसत होते. त्यानंतर इथे आहे ना सचिन थोडासा नाराज झाला बिचारा की माझी स्मरणशक्ती गेली की काय, मी विसरायला लागलोय असं म्हणून तो सांगताना दिसत होता. मला जवळजवळ शंभरपर्यंत मोबाईल नंबर पाठ असतात आणि ते आता मी विसरतो की काय. आता हे सगळं बघितल्यावरती बिग बॉसने पहिल्यांदा प्रभूला बोलवलं आणि आयटम म्हणजे काय वगैरे वगैरे करत प्रभूची थोडीशी विचारपूस केली की तुमची तब्येत वगैरे बरी आहे. हे सगळं आपल्याला का दाखवलं, कारण प्रभू हा आजारी आहे आणि मला असं वाटतं की आता हा तिसरा आठवडा सुरू आहे आणि प्रेक्षकांना वाटत असेल की अजून प्रभूशी बिग बॉस काय बोललेच नाही या संदर्भात, म्हणून बिग बॉसने प्रभूला उचलला आणि विचारपूस केली. आता हा जो आहे सचिन दादा, त्याला खरं तर बोलवणं गरजेचंच होतं, कारण तो खूप डिस्टर्ब झालेला होता आणि ज्या पद्धतीने सचिन सगळं सांगत होता की मला बोलायलाच होत नाही, म्हणजे मला मुद्देच ठेवता येत नाही, मी सगळं विसरतोय की काय, असं म्हणून तो अक्षरशः रडायला लागलेला. अक्षरशः मला गोंधळल्यासारखं झालंय असं तो सांगत होता. आणि त्याने सांगितलं ना की बाहेर माझ्यासाठी किती हजारो लोक, लाखो लोक असतात, त्यांच्यासमोर मी दहा पंधरा मिनिटं एक तास स्पीच देतो, गाणे बोलतो, तेव्हा मला <clears throat> काहीच वाटत नाही, पण इथे एवढे शंभर दीडशे कॅमेरे आहेत आणि मला अक्षरशः ब्लँक व्हायला झाले, गोंधळल्यासारखं वाटतं. आणि ही त्याची परिस्थिती पाहत बिग बॉसने जे काही उदाहरण दिले, ज्या पद्धतीने बिग बॉसने मोटिवेट केलं ना मित्रांनो, खरं सांगतो, म्हणजे तू खानदेश किंग आहेस, म्हणजे खानदेशमधलं एक छोटंसं गाव आहे, त्याच्यात एक छोटासा लहान मुलगा आहे, तो कार्यक्रम करतोय, लहान मोठे कार्यक्रम करता करता तो मोठा सिंगर होतोय, त्याला मोठे शोज मिळतात, त्याचं मोठं नाव होतं आणि तो खानदेश किंग होतो. त्या पद्धतीने हे सगळं सांगत बिग बॉसने जे काही त्याला मोटिवेट केलं ना ते जबरदस्त एकदम. आणि त्यानंतर जो काही सचिन भाऊ जो काही खुलला ना तो म्हणजे कमाल, एकदम भारी नंतर टास्क केला. तर अशी थोडी थोडी मोटिवेशनची पण गरज आहे. तर त्यानंतर मित्रांनो इथे कॅप्टन्सीचा टास्क आपल्याला पाहायला मिळतो. आता या कॅप्टन्सीच्या टास्कमध्ये बिग बॉसने पुन्हा एकदा दोन टीममध्ये सदस्यांचं रूपांतर केले. इथे धवळ्या आणि पवळ्या असे दोन बैल दिलेत. त्या बैलांच्या गळ्यातील जी घंटा आहे ती घंटा इथे सजवायची आहे. बिग बॉस बजर वाजवतील, बजर वाजवल्यानंतर घंट्यासाठी जे जे काही सामान आहे ते बिग बॉसने लपून ठेवलेलं आहे, ते टीम वाईज घेऊन यायचं आहे आणि ते आणून एकत्र करून ते लावायचं. तर टास्क खूप सुंदर होता. तर मित्रांनो हा ना टास्क खूप सुंदर होता. या टास्कमध्ये पहिल्यांदा ढवळ्याकडनं सागर, सचिन आणि सोनाली, तर पवळ्या बैलाकडनं करण, प्राजक्ता आणि आयुष या दोन्ही टीमने खूप छान पद्धतीने ते सगळे कलेक्ट केलं. आता याच्यामध्ये त्या सागरने फार चतुराई केली. सागऱ्या त्या राधाबाईच्या भाषेमध्ये त्या सागऱ्याने मस्तपैकी चतुराई करत एक त्यांचा कार्ड आतमध्ये लपवून ठेवला आणि त्यानंतर हे लावालावी करत असताना तुला गरज काय होती पण ते लपवून ठेवलेलं त्या बैलगाडीच्या इथे ठेवायची, ठेव ना लपवून आतमध्ये मस्तपैकी टाकून ठेव, कोणाला काय कळते, कुठे गेला आम्हाला काय माहिती. आणि त्यानंतर सागर मोठ्या प्रमाणे ज्ञान देतोय की चोरायचं नाही, त्या आयुषला ज्ञान देतोय की असं कुठं असतं का, असं चोरायचं असतं का, बिग बॉसचा रूल असा असतो. स्वतः चोरलेलं ते ठेवलं झाकून आणि दुसऱ्यांचा बघत होता वाकून. पण याच्यामध्ये पण मला एक ना आता हे बघा, अनुश्री वगैरे हे संचालक आहेत, त्या टीमचे संचालक आहेत, त्यांनी बोलायचं नसतं. पण अनुश्री वरतून सगळं सांगते की याने हे इथे ठेवले, त्याने खिशात घातले, हे इथे लावा. म्हणजे तुम्हाला कोणी परवानगी दिली? अरे तुम्ही संचालक आहात, तुम्ही सांगणारे कोण? आता इथे आहे ना तन्वीने बोलायला पाहिजे की तू सांगणारे कोण, मी पण संचालक आहे ना, मी बोलते का? किंवा अजून दुसरी कोण होती, दिव्या, तिने सांगायला हवं होतं, रोशनने सांगायला हवं होतं की तुम्ही बोलू नका किंवा आपण बोलायचं नाही, आपण संचालक आहोत. म्हणजे हे फार उलटच बिग बॉसच्या घरामध्ये. म्हणून मी सांगतो बिग बॉस हे कुठून कंटेस्टंट तुम्ही आणलेत. तर या टास्कमध्ये आहे ना दोघांनी पण मस्तपैकी लावलं होतं, दोघांचं पण थोडंसं राहिलं होतं. काय आपण म्हणूया, त्या करणच्या टीमकडनं करणच्या टीमकडे एक घंटेच्या इथलं राहिलं होतं आणि ही जी काय सागरची टीम होती त्या बाजूचं एक थोडंसं राहिलं होतं. बाकी दोघांनी व्यवस्थित ते ठेवलेलं तिथे, एक एक दोघांचंही मिसिंग होतं. दोघांनी खूप छान गेम खेळला, ते आणलं ते लावलं, खूप छान गेम झाला. हा ही फेरी ही फेरी खूप छान झाली, पण काय दोघांचंही एक एक राहिलं, त्याच्यामुळे ही फेरी इथे रद्द झाली. पण मित्रांनो पुढच्या ज्या फेऱ्या आहेत ना त्याच्यामध्ये जबरदस्त राडे पाहायला मिळणार आहेत. दोघांचे भोक्सा भोक्से फाडाफाडी मस्तपैकी पाहायला मिळते. इथे सुद्धा ते करू शकत होते, तुमच्याकडे नाही ना, ना तुझं ना माझं, या फाडाफाडी करा, ते तुम्हाला उद्याच्या एपिसोडमध्ये पाहायला मिळणार आहे. तर आजची ही जी फेरी आहे ना ती बहुमताने रद्द झाली, कारण दोघांकडे एक एक त्याच्यातला भाग नव्हता. तर अशा प्रकारे आजचा दिवस होता. मित्रांनो मी तुम्हाला खरं सांगू का, बिग बॉसने खूप छान पद्धतीने ट्विस्ट आणला होता. या लोकांना, चार लोकांना सेवक केलं होतं आणि बाकीच्या सोळा लोकांना अक्षरशः त्यांच्यावरती तुटून पडायचं होतं कामं कामं करण्यासाठी. पण बिग बॉसने आणलेला हा सगळा जो ट्विस्ट होता ना, त्या ट्विस्टवरती नेहमीप्रमाणे बिग बॉसच्या घरातील सदस्यांनी माती टाकली, असं माझं वैयक्तिक मत आहे. याबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. यासोबतच आता सागर आणि दीपालीच्या एंट्रीने म्हणजे टीम विशालमध्ये काय फरक पडतो का, की यांना नुकसान होतं, हे सुद्धा पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. पण सागर आणि दीपाली यांनी थोडंसं लक्षात घ्यायला पाहिजे की हे जे लोक आहेत ना टीम विशाल, हे समविचारी लोक आहेत, त्यांच्यामध्ये आपण जाऊन फायदा नाही, हे थोडंसं त्यांनी विचार करायला पाहिजे. आणि हे जे काय आठ लोकांची टोळी आहे ना, जरी ती भविष्यामध्ये झाली तरी ती जास्त टिकणार नाही, असं माझं वैयक्तिक मत आहे. तर मित्रांनो आता बिग बॉसच्या घरामध्ये पहिल्यांदाच दोन कॅप्टन मिळणार आहेत. आता हे दोन कॅप्टन खरंच होतात की हे हा जो काही टास्क आहे तो रद्द होतो, हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. पण जर दोन कॅप्टन जर झाले ना तर बिग बॉसच्या घरामध्ये हंगामे भरपूर होतील, हे मात्र निश्चित आहे. पण ज्या पद्धतीने उद्याचा जो काही टास्कचा प्रोमो आलाय तर प्रचंड राडा, प्रचंड फाडाफाडी पाहायला मिळते. त्यामुळे मला असं वाटत नाही की बिग बॉसच्या घराला पुढच्या आठवड्यात एक तरी कॅप्टन मिळतो का नाही माहिती नाही. तर काय वाटतं तुम्हाला, बिग बॉसच्या घराला दोन कॅप्टन मिळतील का हे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि हो, सागर आणि दीपाली यांनी राकेशची टीम सोडून किंवा त्यांचा इंडिव्हिज्युअल गेम खेळून टीम विशालला जॉईन करावी का? जर त्यांनी जॉईन केले तर त्यांना खरंच त्या सगळ्याचा फायदा होईल का? याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉस आणि मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.